गेले अनेक दिवस अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांनी त्यांच्या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करावं अशी मागणी केली होती. या मागणीचा विचार करून नुकत्याच झालेल्या केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारनं अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण आता अहिल्यानगर करण्यास मंजुरी दिली आहे. यानुसार लगेच महाराष्ट्र सरकारनेही जी आर काढून अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करून महायुतीचं सरकार हे लोकांच्या मतांचा आदर करणारं सरकार असल्याचं दाखवून दिलंय. भारताच्या गौरवशाली इतिहासात अतिशय मानाचं स्थान असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ हे अहिल्यानगर जिल्ह्यातीलच चौंडी या गावी असून येथील स्थानिक नागरिकांची गेल्या अनेक वर्षापासून या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करावं अशी मागणी होती. आता ही मागणी केंद्र सरकार तसेच राज्य सरकारनेही मान्य केल्यामुळं त्यांच्या कार्याचा उचित गौरव झाल्याची भावनाही येथील स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. खरं तर एका सामान्य धनगर कुटुंबातून येऊन इंदोर येथील होळकर साम्राज्याची प्रजाहितदक्ष पुण्यश्लोक राणी झालेल्या अहिल्यादेवींनी आपल्या कार्यकाळात हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला. तसेच विविध नद्यांवर घाट बांधले आणि जागोजागी धर्मशाळाही उभ्या केल्याचं इतिहास साक्ष देतोय. यामध्ये पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, तुळजापुरातील श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर तसेच काशीतील श्री काशी विश्वेश्वराचं मंदिर यांसारख्या असंख्य मंदिरांच्या जीर्णोद्धाराचा समावेश होतोय. या त्यांच्या महान कार्याच्या स्मृतींना वंदन करूनच केंद्र सरकारकडून काशी येथील श्री विश्वेश्वराच्या मंदिरात त्यांचा पूर्णाकृती पुतळाही उभारण्यात आलाय. एकीकडं भाजप सरकारकडून या महाराष्ट्राच्या मराठी मातीतील महापुरुषांचा गौरव करण्याचं काम होत असतानाच दुसरीकडे थोड्याच दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील काही लोकांनी शरद पवारांना भेटून या जिल्ह्याचं नाव पूर्वीसारखंच अहमदनगर ठेवावं अशी मागणीही केल्याचं समोर आलंय. तसेच या मागणीला शरद पवारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचंही या लोकांकडून सांगण्यात येतंय. त्यामुळं एका बाजूला मोठ्या प्रमाणात पायाभूत विकास कामं करत असतानाच येथील जनमताचा आदर करणारं भाजपचं सरकार तर दुसऱ्या बाजूला नेहमी विकास कामांना विरोध करणारं आणि आपल्या राजकीय फायद्यासाठी मतपेटीचं राजकारण करणारं महाविकास आघाडीचा गट यांच्यातील असलेला अंतर लोक स्पष्टपणे बोलताना दिसतायत.